नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. बांधकाम कामगारांसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे. बांधकाम कामगार योजनेअंतर्गत चालू असलेल्या भांडी वाटप योजनेचे फॉर्म सध्या सुरू झालेले आहे. ह्या भांडी वाटप योजनेमध्ये शासनामार्फत बांधकाम कामगारांना एकूण 30 भांडी वाटण्यात येतात. त्याचे तपशील खालीलप्रमाणे आहेत. डिस्क्रिप्शनवरील लिंकवरती क्लिक केल्यानंतर आपण ह्या वेबसाईटवरती रिडायरेक्ट होणार आहोत. ठीक आहे, ही वेबसाईट अत्यंत महत्त्वाची वेबसाईट आहे ज्यावरती आपण फॉर्म भरणार आहे bandkam kamgar bhandi vatap योजनेचा. जर तुम्ही यापूर्वी अपॉइंटमेंट घेतलेली असेल तर अपॉइंटमेंटचं लेटर प्रिंट करण्यासाठी तुम्हाला इथे क्लिक करायचं आहे. ठीक आहे, आणि जर फ्रेश रजिस्ट्रेशन तुम्ही करणार असाल म्हणजे नवीन नोंदणी करायची असेल तर तुम्हाला तुमचा बांधकाम कामगार रजिस्ट्रेशन नंबर जे की आपल्या कार्डवरती बांधकाम कामगारांच्या कार्डवरती MH ने स्टार्ट होतं ते रजिस्ट्रेशन नंबर तुम्हाला इथे टाकायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला सेंड OTP वरती क्लिक करायचं आहे. ठीक आहे, क्लिक केल्यानंतर ना काय करायचं आपल्याला, जी आपल्या रजिस्टर्ड मोबाईल नंबरवरती OTP आलेला आहे त्या OTP ला इथे टाकायचे आहे. OTP टाकल्यानंतर ना व्हेरीफाय OTP वरती क्लिक करायचं आहे आपल्याला. ठीक आहे, व्हेरीफाय OTP successfully, OTP आपला सक्सेसफुली व्हेरीफाईड झालेला आहे. त्यानंतर ना आपले सगळे पर्सनल डिटेल्स इथं ऑलरेडी अपलोडेड असणार आहे, तुम्हाला इथे काही देखील अपलोड करायचे नाही आहे. ठीक आहे, तुमचा रजिस्ट्रेशन नंबर इथे असेल, तुमच्या रजिस्ट्रेशनचे दिनांक इथे असेल, मग त्यानंतर तुमचं पुढील वर्षी कधी रिन्युअल करायचं आहे, तुमचं रिन्युअल डेट इथे देखील असेल, तुमचा रजिस्टर्ड मोबाईल नंबर, हे सर्व माहिती सर्व तपशील तुमचा इथे ऑलरेडी अपलोडेड असणार आहे. इवन तुमचा mobile number, Aadhaar card number, सर्व माहिती इथे ऑलरेडी अपलोडेड असणार आहे. तुम्हाला काही देखील इथे अपलोड करायची गरज नाही. आपल्याला फक्त इथे एक महत्त्वाचं काम करायचं आहे, ते आहे की आपल्याला कॅम्प निवडायचा आहे, शिबिर निवडायचं आहे. ठीक आहे, जे आपल्या नियरबाय शिबिर असणार आहे ते आपल्याला चूज करायचे आहे इथे. ठीक आहे, इथे क्लिक केल्यानंतर मी तुम्हाला तुमच्या जवळपासचे शिबिरची यादी दिसतील, त्यातील तुमच्या जवळजवळचं शिबिर तुम्हाला निवडायचं आहे. असे काही नाही की तुमचं रजिस्ट्रेशन एका ठिकाणी झालेलं आहे त्या ठिकाणचं शिबिर तुम्हाला निवडायचं, असं काही नाही आहे. जे तुमच्या घराच्या अगदी जवळ शिबिर असेल त्या शिबिरमध्ये आपल्याला तो शिबिर आपल्याला सिलेक्ट करायचा आहे. ठीक आहे, सिलेक्ट केल्यानंतर ना आपल्याला अपॉइंटमेंटची डेट घ्यायची आहे. ठीक आहे, अपॉइंटमेंटची डेट काय आहे तर ज्या दिवशी आपण भांडी वितरणासाठी जाणार आहे. ठीक आहे, भांडी वितरण जी होणार आहे ते घेण्यासाठी आपण जाणार आहे. ठीक आहे, तर ह्यामध्ये जे रेड सर्कल्स येत आहे ते आहे सुट्टीचे दिवस. ठीक आहे, त्या दिवशी आपण घेऊ शकत नाही. आणि जे व्हाईटमध्ये दिसत आहे तुम्हाला ते आहे डिस्ट्रीब्युशनचे दिवस, त्या दिवशी आपण आपली अपॉइंटमेंट घेऊ शकतो. ठीक आहे, तुमच्या तारखेच्या हिशोबाने जे तुम्हाला सुटेबल डेट आहे ती डेट तुम्ही क्लिक करायची आहे आणि त्यानंतर तुम्ही तुमची अपॉइंटमेंट प्रिंटआउट करायची आहे. ठीक आहे, तर अपॉइंटमेंट प्रिंटआउट केल्यानंतर ह्यावरती तिथे जाताना काही काही डॉक्युमेंट्स तुम्हाला घेऊन जायचे आहे ते सर्व इथे मेन्शन केलेले आहेत. ठीक आहे, तर हे जे डॉक्युमेंट आहे ते तुम्हाला सविस्तररित्या वाचायचे आहे आणि त्यानंतर तुम्हाला ठीक त्या तारखेला तुम्हाला तिथे निवडलेल्या दिनांकाला तुम्हाला तिथे हजर राहायचे आहे, अन्यथा तुमचं जे संच आहे ते बाद ठरवण्यात येईल. धन्यवाद मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा मित्रांनो.